इथल्या लोकांचं असं म्हणणं आहे की स्थानिक आमदारांनी ही जाणीवपूर्वक केलेला हा घोटाळा आहे. 750 कोटींचा हा घोटाळा जनतेला विश्वासात न घेता कुठल्या विकासकांच्या घशात घालण्याचा हा प्रकार आहे.
काय उत्तर देताय? आम्हाला इथंच गाडायचंय, पण आम्हाला इथंच राहायचंय. नाही तुम्हाला आखरी लई तुम्हाला आम्हाला बळजबरी केलं तर आम्हाला ह्याच जाग्यात बांधून द्या. आमची झोपडपट्टी आम्हाला आनंद.
मॅडम, तुम्ही एकदम चांगला प्रश्न विचारलाय. तुमच्या चॅनलच्या माध्यमातून या ठिकाणी पहिल्यांदा सांगतो, ही जी लोक ठेवा, जर कुणी अशा पद्धतीचं घाणेरडं राजकारण या जनता वसाहत या झोपडपट्टीबद्दल करत असेल तर इथल्या जनतेशी गाठ आहे. आम्ही या महाराष्ट्र शासनाला आणि इथल्या सरकारला आम्ही सोळं की पोळं करून सोडू.
आता मी आहे जनता वसाहतीमध्ये. ही तीच जनता वसाहत आहे जिच्या पुनर्विकासाच्या नावाखाली 763 कोटींचा TDR काढण्याचा घाट घालण्यात आलेला आहे. पण या सगळ्यात एक महत्त्वाचा प्रश्न निर्माण होतो, तो म्हणजे जिथं बांधकामच होऊ शकत नाही अशा ठिकाणी 100% TDR काढण्याचा घाट कस काय घालण्यात आला? हा संपूर्ण जे ते झोपडपट्टी धारकांच्या भल्यासाठी आहे की बिल्डरांच्या भल्यासाठी आहे, हा महत्त्वाचा प्रश्न या सगळ्यातून उपस्थित होतोय. आता आपण इथल्या स्थानिक नागरिकांकडून या संपूर्ण प्रकरणावर त्यांचं काय मत आहे, त्यांना सगळं काय माहिती आहे का, सरकारने त्यांच्याशी चर्चा केली आहे का, एकंदरीतच सर्व आपण इथल्या स्थानिक नागरिकांकडून जाणून घेणार आहोत.
विषय हा शासनानं पहिल्यांदा गंभीरतेने घ्यायला हवा, कारण पर्वती जनता वसाहत ही गेली 60-70 वर्षापासून या ठिकाणी रहिवासी म्हणून या ठिकाणी वसलेली आहे. साधारणतः 70-80 हजार लोकसंख्या असणारी ही वस्ती आहे आणि मला वाटतंय आशिया खंडातील ही 2 नंबरची लोकवस्ती आहे, झोपडपट्टी आहे. जसं मुंबईमधला आपण प्रकार पाहिला असेल, म्हणजे कुठला ते धारावीचा जो धारावी 1 नंबरला आहे आणि जनता वसाहत पर्वती दर्शन हा जो पर्वती पायथा 2 नंबरची झोपडपट्टी आणि हा 48 एकरामध्ये वसलेली ही झोपडपट्टी आहे. मूळ मालकाने ही जमीन 10 कोटी रुपयांना एका व्यावसायिकाला विकलेली होती. त्या व्यावसायिकाने ही पुढे जाऊन जमीन 2016ला आणि 2085ला 2016ला ही 85 कोटीला ही जमीन विकली. त्याच्यानंतर 85 त्या व्यावसायिकाने हे SRA 750 कोटी रुपयाला ही जमीन विकलेली आहे. मूळतः प्रश्न हा निर्माण होतो की इथल्या जनतेला विश्वासात न घेता, जनतेचा कुठलाही विचार न करता ही जमिनीचा व्यवहार झालाच कसा? आणि हे जर झोपडपट्टी तुम्ही बघितली तर ही डोंगर माथ्यावरती वसलेली झोपडपट्टी आहे, ही BDP zone आहे आणि या ठिकाणी 750 कोटीचा व्यवहार जरी झाला असला तर या ठिकाणी विकसन कशा पद्धतीने करणार, नेमकी काय या ठिकाणी प्रकल्प शासनाच्या वतीने राबवला जाणार हे जनतेला समजणं गरजेचं आहे. इथल्या जनतेचा जर आपण विचार केला तर प्रत्येकाकडे टॅक्स पावती आहे, रेशन कार्ड आहे, लाईट बिल आहे, मतदार ओळखपत्र आहे आणि सगळ्या ज्या काही रहिवाशांकडे जे पुरावे लागतात ते पुरावे आहेत. गेले 60-70 वर्षापासून ही लोक या ठिकाणी राहतात. या ठिकाणचे स्थानिक आमदार यांना ही व्यवस्था माहिती नाहीये का, किंवा ही झालेली जे मोठी जी आर्थिक उलाढाल आहे ही स्थानिक आमदारांना विश्वासात घेतल्याशिवाय झाली का? इथल्या लोकांचं असं म्हणणं आहे की स्थानिक आमदारांनी ही जाणीवपूर्वक केलेला हा घोटाळा आहे. 750 कोटींचा हा घोटाळा जनतेला विश्वासात न घेता कुठल्या विकासकांच्या घशात घालण्याचा हा प्रकार आहे. म्हणजे याच्यामध्ये आपण मूलभूत प्रश्न हा समजून घेतला पाहिजे की या ठिकाणचे स्थानिक आमदार जे राज्यमंत्री आहेत की त्यांचा सुद्धा या घोटाळ्यामध्ये प्रत्यक्ष अप्रत्यक्ष डायरेक्टली इनडायरेक्टली संबंध हा आहे. 100% TDR कशा पद्धतीने दिला जातो? कारण अशा पद्धतीचा TDR फक्त 4 किंवा 5%च देण्याचा शासनाचा मूलभूत GR आहे, तरी सुद्धा 100% TDR कशा पद्धतीने दिला जातो, का दिला जातो, कुणाच्या सांगण्यावरून दिला जातो, हे सुद्धा तपासणं तितकंच महत्वाचं आहे. स्थानिक लोकांच्या म्हणण्यानुसार या भागातला जो आधी रहिवासी आहे तो 18 पगड जातीचा आहे, 12 बलुतेदार आहे, म्हणजे प्रत्येक जाती धर्मातला लोक या ठिकाणी राहतो. कामगार आहे, कष्टकरी आहे, वंचित आहे, दलित आहे, शोषित आहे, पीडित आहे, सर्व घटकातला सामाजिक पीडित असणारा वर्ग या ठिकाणी राहतो. आणि अशा वर्गांना जर तुम्ही अशा पद्धतीने या ठिकाणी हाकलून देणार असताल, त्यांच्या घरावरती जर तुम्ही नांगर फिरवता असाल, तर मग ह्या जनतेने जायचा आणि न्याय कुणाकडे मागायचा? येणाऱ्या काळामध्ये हे जनता आक्रोश केल्याशिवाय आपल्याला दिसून येईल आणि मोठ्या प्रमाणात सगळ्यात मोठं आंदोलन या pune शहरामध्ये इथल्या जनतेच्या माध्यमातून, झोपडपट्टी धारकांच्या माध्यमातून या ठिकाणी उठवलं जाईल. हा शासनाला विनंती वजा इशारा आहे की तात्काळ याच्यामध्ये दखल घेतली पाहिजे आणि केलेला GR तात्काळ आपण या ठिकाणी कॅन्सल केला पाहिजे, नाही तर इथली जनता मात्र या प्रशासनाला पळता भुई एक केल्याशिवाय राहणार नाही, एवढं मात्र नक्की.
आम्हाला आमची झोपडपट्टी आम्ही त्याच्यात खुश आहे सगळेजण आणि आम्ही इथं पूर्वीपासून सगळेजण सगळे व्यवस्थित राहतोय. आम्हाला कुठं जायचं नाही, आमच्या एरियाला कुणी धक्काही द्यायचा नाही. आणि माझं एवढंच म्हणणं आहे की आम्हाला इथंच राहायचंय आणि जर तुम्हाला आमच्या जर झोपडपट्टीची लाज जर वाटत असेल तर आम्हाला इथंच बांधून द्या. आम्ही सगळेजण त्याच्यात खुशमध्ये राहू शकते सगळेजण मिळून.
बोला.
ही जनता वसाहतमध्ये झोपडपट्टी आहे, ती कोणाचा हे हक्क नाही. जिथं राहणार आहेत ना त्यांचाच हक्क आहे, इतर लोकांचा नाही आहे. इतर हे काय आहे, आले बेले इतर येतात जात्यात, तेवढे एक दोन शब्द बोलले की चालले. यांचा काय हक्क नाही पाडायचा आणि जे पाडायला येतील ना त्यांना आम्ही पाडून देणार नाही.
बोला.
हे जनता वसाहत म्हणजे आम्हाला सोन्याची खाण आहे. आम्ही राहतो किती लहानपणा आमचा हितच गेला, निम्मा जन्म आमचा हितच गेला. आम्हाला इथं राहतो इथंच आनंद आहे आम्हाला. आम्हाला कुठेही राहायचं नाही, कुठेही जायचं नाही. आम्हाला राहणं इथंच गरजेचं आहे. तुम्हाला जरी आम्हाला पाडून हाकलून द्यायचं असलं तर आम्ही त्याला अधिकार नाहीये.
तुम्ही याच्या म्हणणं काय उत्तर देताय? आम्हाला इथंच गाडायचंय, पण आम्हाला इथंच राहायचंय. नाही तुम्हाला आखरी लई तुम्हाला आम्हाला बळजबरी केलं तर आम्हाला ह्याच जाग्यात बांधून द्या. आमची झोपडपट्टी आम्हाला आनंद आहे.
याच्यामध्ये कसलीही चर्चा झालेली नाही. दुसरी गोष्ट, जनतेला विश्वासात घेतलेलं नाही आणि हा जो घाट घातलेला आहे 763 कोटीचा घाट घातलेला, याच्यामध्ये पूर्णतः भ्रष्टाचार आहे. जनतेला बेघर करण्याचं काम आहे सरकारने आणि स्थानिक आमदारांनी मिळून केलेलं काम आहे हे सगळं. तर इथल्या जनतेला पूर्ण विश्वासात घ्यायला पाहिजे होतं यांनी, आणि न घेताच जर तुम्ही TDR मंजूर करत असाल आणि कोणत्या बेसवरती तुम्ही TDR 100% TDR दिला, तुम्ही ज्या हिल झोनमध्ये 7 ते 8% तुम्ही TDR देऊ शकता, त्याच्यामध्ये 100% TDR देण्याचा तुमचा मानस नेमका बिल्डरला मोठं करायचंय, राज्यमंत्र्यांना मोठं किंवा करायचंय किंवा या देशातील किंवा ह्या शहरातील बिल्डरांना मोठं करायचंय, हेच नेमकं समजत नाहीये. आणि स्थानिक लोकांचा ह्या गोष्टीमुळे जास्त आक्रोश आहे. महिला असतील किंवा अनेक इथं राहणारे यांच्या 3-3 4-4 पिढ्या गेल्यात ह्या जनता वसाहतीमध्ये. आणि जर एवढाच पुळका आहे शासनाला पुनर्विकास करण्याचा, तर त्यांनी जनतेला विश्वासात घ्यावं, येऊन इथं जनता वसाहतमध्ये यावं, सर्वे करावा, त्यांनी व्यवस्थित मिटिंगा लावाव्या, त्यांनी विचारून घ्यावं की तुमच्या काय हे आहेत. त्या तसलं सोडून ह्यांनी परस्पर जर TDR काढत असतील तर हा मोठा राज्यामध्ये सगळ्यात मोठा झोपडपट्टी पुनर्विकासाचा झालेला सगळ्यात मोठा घोटाळा आहे.
सरकारकडून हा 100% TDR काढण्यात आलाय अशा ठिकाणी जिथं बांधकामच शक्य नाहीये. यापुढे तुमची मागणी काय असणार आहे, काय पुढची पावलं असणार आहे किंवा सरकारसोबत तुम्ही चर्चा वगैरे काही करणार आहात?
मॅडम, तुम्ही एकदम चांगला प्रश्न विचारलाय. तुमच्या चॅनलच्या माध्यमातून या ठिकाणी पहिल्यांदा सांगतो, ही जी लोकवस्ती आहे ती 60-70 वर्षांपासून या ठिकाणी रहिवासाच आहे, म्हणजे पिढ्यानपिढ्या या ठिकाणी लोकांच्या गेलेल्या आहे. इथला जो समाज आहे तो 12 बलोतेदार 18 पगड जातीतला आहे. हातावरचं पोट या लोकांचं आहे, म्हणजे जर सकाळी कामाला गेला तर संध्याकाळी खाणार ही लोक आहे. आणि महाराष्ट्र शासन अशा लोकांना निर्वासित करण्याचा घाट या ठिकाणी घातलाय. कुठल्या विकासकांच्या घशामध्ये ही झोपडपट्टी घालायचंय, तुम्हाला काय साध्य होणार आहे याच्यातून, हा पहिला प्रश्न या ठिकाणी मला राज्यकर्त्यांना विचारायचा आहे. या जनतेला विश्वासात घेऊन तुम्हाला कुठला निर्णय घ्यायचा आहे त्या शासनाने घ्यायला हवा, परंतु तसं केलं जात नाही, कारण याच्यामध्ये पाठीमागं मोठी आर्थिक उलाढाल आहे. 750 कोटींना हा भूखंड शासनाने SRA ला विकलेला आहे. म्हणजे हा जो सामान्य घटक आहे, जो 400-500 स्क्वेअर फीटाच्या घरात राहतोय, त्याला बेघर करायचंय का? इथल्या लोकांनी कुठं जायचं? यांची लहान मुलं आहेत, इथं शाळा आहे, इथं सगळ्या गोष्टी आहेत, इथली जडणघडण आहे, म्हातारी कोतारी लोक आहेत, त्यांनी कुठं जायचंय? हा प्रश्न या ठिकाणी अनुत्तरित राहतोय. महाराष्ट्र राज्याला किंवा शासनाला जर या ठिकाणी कुठला प्रकल्प राबवायचा असेल तर तिथल्या स्थानिक लोकांचं म्हणणं काय आहे ते ऐकून घेतलं पाहिजे. तुम्ही ऐकून न घेता म्हणजे तुम्ही गांधीजींची 3 माकडं झालंय का, मुकी, भैरी आणि आंधळी?
कशासाठी चाललंय, कुणासाठी चाललंय, हे हा प्रश्न या ठिकाणी मूलभूत उपस्थित होतोय आणि जनतेचा आक्रोश आहे. हा आक्रोश या राज्य सरकारला महागात पडणार आहे. इथली जनता इथल्या प्रशासनाला पळता भुई एक केल्याशिवाय राहणार नाही. मागल्या काळामध्ये 14-15 वर्षापूर्वी असा घाट या प्रशासनाने घातला होता, त्याचीच तिरडी इथल्या जनतेने उचलली होती, हे सुद्धा लक्षात घ्यायला पाहिजे. लक्षात ठेवा, जर कुणी अशा पद्धतीचं घाणेरडं राजकारण या जनता वसाहत या झोपडपट्टीबद्दल करत असेल तर इथल्या जनतेशी गाठ आहे. आम्ही या महाराष्ट्र शासनाला आणि इथल्या सरकारला आम्ही सोळं की पोळं करून सोडू, त्यांची पळता भुई एक करू, एवढं मात्र नक्की आहे. म्हणून स्थानिक आमदार असतील, राज्यमंत्री असतील, त्यांना सुद्धा विनंती आहे, जनतेला पहिल्यांदा विश्वासात घ्या, जनतेचं काय म्हणणं आहे ऐकून घ्या आणि मग तो काय तो निर्णय ठरवा. कुठल्याही अडाणी अदानी अंबानीच्या घशामध्ये असा भूखंड घालता कामा नये, कारण आमच्या रक्ताच्या हाडामासातून, आमच्या घामातून निर्माण झालेली ही झोपडपट्टी आहे आणि याच्याकडे जर एक बोट दाखवाल तर लक्षात ठेवा, चार बोट तुमच्याकडे आहे. आम्ही सुट्टी देणार नाही, नाही म्हणजे नाही. या जनतेचा आवाज येणाऱ्या काळामध्ये आम्ही बुलंद करू आणि रक्ताच्या शेवटच्या थेंबापर्यंत न्यायासाठी आम्ही लढू, एवढं मात्र नक्की.